लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीनंतर बऱ्याच दिवसापासून तब्बल चार ते पाच वर्षापासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या चार आठवड्यामध्ये या ठिकाणी वेळापत्रक आणि नियोजन हे सुप्रीम कोर्टाला सादर करायचं आहे. त्याचबरोबर ती चार महिन्याच्या आतमध्ये या निवडणुका घेण्यासाठी सुप्रीम कोर्टाने या ठिकाणी आदेशित केलेलं आहे. त्याचमुळे सरकारने आणि इतर पक्षाने जरी आपली भूमिका मांडली असेल, आमची सर्व तयारी आहे, मात्र अनेक अडचणी आता या निवडणुकीच्या सामोरे जाताना दिसत आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा इतक्या वर्षापासून ज्या निवडणुका वाट बघणारे नगरसेवक असतील, स्थानिक पदाधिकारी असतील आणि प्रत्येकाला या ठिकाणी नगरसेवक होण्यासाठी जी तयारी करावी लागते ती तयारी करतात आणि पुन्हा एकदा सहा महिने निवडणूक लांबते. असं करत करत जवळपास तीन ते चार वर्षे ह्या निवडणुका लांबलेल्या आहेत. तर काही महानगरपालिकेच्या निवडणुका तब्बल पाच वर्ष कार्यकाळ हा पूर्ण झालेला आहे, ज्या ठिकाणी प्रशासक आहे. अशातच सुप्रीम कोर्टाने ओबीसी आरक्षणाचा मुद्दा जैसे था तैसेच ठेवायला सांगितलेला आहे. म्हणजेच कोणत्याही आरक्षणाला छेडछाड न करता यापूर्वी ज्या निवडणुका व्हायच्या त्याच पद्धतीने निवडणुका घेण्यासाठी आदेशित केलेलं आहे. चार महिन्याच्या आतमध्ये जरी निवडणुका घ्यायच्या असतील तरी मात्र सर्वात मोठी अडचण आहे ती म्हणजेच मतदार राजा मतदान करणार कसा. भर पावसाचे दिवस असणार आणि या पावसाच्या दिवसामध्ये निवडणूक घेणं शक्य नाही. त्यामुळे निवडणूक आयोगामध्ये हालचाली सुरू झालेल्या आहेत आणि सुप्रीम कोर्टामध्ये प्रतिज्ञापत्र सादर करण्याचीही वेगवान हालचाली आहेत. सुप्रीम कोर्टाला निवडणूक आयोग वाढीव वेळ मागण्याची शक्यता आहे. त्यामुळे पावसाळा संपल्यानंतर ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये या निवडणुका पार पडणार आहेत हे जवळपास निश्चित झालेलं आहे. त्यामुळे चार महिन्याच्या आत निवडणुका घेणं हे शक्य नाहीत. पावसाळा, मतदार राजाची उपस्थिती, आपत्कालीन परिस्थिती अशा अनेक अडचणी या निवडणुकीसाठी कारणीभूत ठरताना दिसत आहेत. त्यामुळे यामध्ये आता वेळ वाढीव वेळ ही मिळणार असल्याचं जवळपास निश्चित मानलं जात आहे. धन्यवाद.